जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन व भीमशक्ती शिवशक्ती संघटनेच्या अर्धनग्न आंदोलनाला यश. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका व तीनशे सत्याऐंशी नगर परिषदांना कामगार उपायुक्त यांचे कार्यवाहीचे आदेश. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी कामगार कार्यालय बांद्रा, मुंबई येथे अर्धनग्न आंदोलन करण्याचे पत्र कामगार आयुक्त तसेच पोलीस प्रशासनाला जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन व भीमशक्ती शिवशक्ती संघटनेच्या वतीने संयुक्तपणे देण्यात आले होते. परंतु मनाई आदेशानुसार माननीय कामगार उपायुक्त व पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्ते ज्येष्ठ नागरिक तथा जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब रघुनाथ कांबळे व भीमशक्ती शिवशक्ती संघटनेचे शिवाजीराव म्हस्के यांच्यासोबत कार्यालयात चर्चा करीत ठोस कार्यवाहीचे पत्र माननीय कामगार उपायुक्त स न कावडे यांनी आश्वासित केले. तसेच पत्र संघटनेच्या पदाधिकारी यांना तसेच पुढील कार्यवाही आदेश स्थानिक स्वराज्य संस्थांना दिले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक जानेवारी दोन हजार अकरा पासून आजपर्यंत किमान वेतन कायद्यानुसार पगार न देणे, ई सी न भरणे, तडपुंजा पगार देणे, अधिकारी व ठेकेदार यांच्या अभद्र युतीने कामगारांचे शोषण करत हजारो कोटींचा भ्रष्टाचार घोटाळा केला प्रकरण आदींबाबत माननीय कामगार आयुक्त यांनी निरीक्षण नोंदवीत गंभीर निरीक्षण नोंदवले आहे. महानगरपालिका मुख्य नियुक्त आयुक्त, लेखापाल व संबंधित अधिकारी कर्मचारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या कामगार कायद्याची अंमलबजावणी न करणे, कंत्राटी कामगार पुरवठा ठेकेदार यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येत शासकीय रक्कम वसुलीची तक्रार जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन या सामाजिक संघटनेने दिली आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका व तीनशे सत्याऐंशी नगर परिषदेने कंत्राटी सफाई कामगारांचा शोषण प्रश्नी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांसाठी कामगार कायदा अंमलबजावणी करावी यासाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब रघुनाथ कांबळे यांनी वेळोवेळी शासन दरबारी पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने माननीय कामगार उपायुक्त यांनी संबंधित विभागीय कार्यालय यांना पत्रे देत तात्काळ कार्यवाही निर्देश देत आंदोलनकर्त्यांना माहिती देत तसेच विविध विषयांवर चर्चा करत आंदोलन स्थगित करण्यात आले होते. कामगार कार्यालयात अर्धनग्न आंदोलनात जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब रघुनाथ कांबळे, भीमशक्ती शिवशक्ती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराव म्हस्के, जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशनचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनिल ठोंबरे, जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशनचे खानदेश अध्यक्ष पंकज अहिरे, शिवशक्ती भीमशक्ती संघटनेचे उल्हासनगर शहर अध्यक्ष श्री साठे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे.
जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संस्था संस्थापक अध्यक्ष आहे. आज मुंबई येथील बांद्रा या ठिकाणी माननीय कामगार आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयासमोर आम्ही अर्धनग्न आंदोलन करण्यासाठी आलो होतो. परंतु त्या आंदोलनाचे विषय असे होते की महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिका व तीनशे सत्याऐंशी नगर परिषदेमध्ये जे कंत्राटी कामगार आहेत ते त्यांचं शोषण चाललं आहे, त्यांना किमान वेतन दिलं जात नाही, त्यांना चार सुट्ट्या दिल्या जात नाही आणि एकूणच त्यांचा पगार हडप केला जातो. याबाबत पा-, मान्य पा माननीय कामगार आयुक्त साहेबांनी त्यांच्याकडील सहा विभागांना एकूण तीन पत्रे देऊनही त्या यंत्रणेने अद्याप कोणावरही फौजदारी खटला दाखल केलेला नाही. त्यामुळं आम्ही इथे लक्षवेधी करण्यासाठी आलो होतो. परंतु या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने आणि मान्य कामगार आयुक्ताच्या प्रशासनाने आम्हाला चर्चा करण्यासाठी बोलवले. त्यानंतर या ठिकाणचे माननीय सुहास कदम साहेब उपायुक्त, कामगार उपायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याशी आमची प्रदीर्घ चर्चा झाली आणि त्यांनी पुन्हा आदेश काढलेत की जर कोणता विभाग जर कारवाई करणार नसेल तर त्या विभागावर शिस्तभंगाची कारवाई करू, अशा प्रकारचे त्यांनी आदेश काढलेले आहेत. थोड्या वेळाने आम्हाला ते पत्र देणार आहेत आणि त्यामुळं आजचं जे आंदोलन आमचं होतं ते पोलीस प्रशासनाच्या आणि मान्य कामगार आयुक्ताच्या प्रशासनाच्या मध्यस्थीने आम्हाला त्यांनी आंदोलन करू दिलं नाही आणि आम्ही केलं नाही की त्यांनी त्यांचा आम्ही सन्मान राखलेला आहे. त्यामुळं पुढील दिशा आंदोलनाची आम्ही ठरवणार आहे आणि लवकरात लवकर हे संपूर्ण मा राज्यभर हे कारवाई होणार आहे. सहा विभागातून की प्रत्येक नगर परिषदल्या मुख्य अधिकाऱ्यावर मुख्य नियुक्ती म्हणून मुख्य नियुक्ता म्हणून फौजदारी खटला दाखल होणार आणि महानगरपालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि त्या ठिकाणचा ठेकेदार यांच्यावर फौजदारी खटले दाखल होणार आहेत. त्यामुळं मी सर्वच कामगारांना, कंत्राटी कामगारांना एक आव्हान करू शकतो इच्छितो की बाबा तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि तुमचा न्याय हक्क मागा. आणि त्याशिवाय किमान वेतन हे मिळणं जरा थोडं अशक्य आहे, परंतु आता मान्य कामगार आयुक्त जे प्रशासन व्यवस्था आहे ते त्यांचे ते काम करतील की फौजदारी खटले दाखल करतील, पण वस्तुस्थिती अशी तुम्हाला पगार मिळाला पाहिजे. त्यासाठी सगळ्यांना आता एकत्र येऊन किमान वेतनाची मागणी करावी एवढीच मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, भारत माता की जय.
राव मस्के, राष्ट्रीय अध्यक्ष, शिवशक्ती भीमशक्ती. आज या ठिकाणी बांद्रा कामगार आयुक्त महाराष्ट्र शासन यांच्या कार्यालयासमोर अर्धनग्न धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं होतं.
महाराष्ट्रातील तमाम नगरपालिका, महानगरपालिका, नगरपरिषद या कार्यालयामध्ये काम करणारे कंत्राटी कामगार, या कामगारांचा पगार ढापला जातो, वेतन दिलं जात नाही, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणावरती अन्याय अत्याचार होत आहेत आणि यासाठी शासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी आंदोलनाची भूमिका आज आम्ही घेतलेली होती. परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि कामगार प्रशासन यांनी आंदोलन आमचं थांबवण्यात आलं. परंतु यापुढील आंदोलनाची रणनीती आम्ही मोठ्या प्रमाणावरती तयार करून पुन्हा आम्ही या ठिकाणी आंदोलन उभं करणार आणि महाराष्ट्र शासनाला आम्ही चांगल्या रीतीनं कामाला लावणार आणि कामगारांना न्याय हक्क मिळवून देणार. हे धोरण राबवण्यासाठी आज प्रशासनाला जागृत करण्यासाठी भाऊसाहेब कांबळे कुर्डवाडी या ठिकाणाहून त्यांचं भ्रष्टाचारी आंदोलन या संघटनेच्या वतीने कुर्डवाडी, सोलापूर, पुणे, औरंगाबाद, जालना, बीड, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड, मुंबई, ठाणे या सर्व जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावरती कामगार या ठिकाणी हजर झालेले आहेत. परंतु
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नाशिक.